Varanasi Kashi येथे दिनांक बावीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता क्राईम भारताचे संपादक साहेबराव बागुल, आकाश राठोड, झारखंडचे महापुजारी शुभम शान दिल्या बहार यांच्या हस्ते गंगेमध्ये गंगा जमुना सरस्वती या ठिकाणी संगममध्ये महापूजेचा कार्यक्रम शुभम महाराज यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच काशी विश्वनाथ, मणिकर्णिका घाट, आदिघाट, शिवघाट, पंचगंगा घाट, दशाश्वमेध घाट, मेळघाट, नमो घाट, नमो घाट, बदनी घाट, शिवाला घाट, चेतसिंग घाट, काशी घाट, ब्रह्मा घाट, महाराज हरिश्चंद्र घाट, मुळशी घाट, गायघाट, पंचगंगा घाट, दरभंगा घाट, मनमंदिर घाट, एखाद्या काशी घाट, अन्नपूर्णा देवीच्या महाप्रसादाचा आस्वाद घेऊन महापूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.